विदर्भ न्यूजची विशेष बातमी. संत्रा जळाऊ लाकूडच्या खाली अडजात तस्करीउघडकीस. धारणी वनपरि धारणी वनपरिक्षेत्र अधिकारी पी जी सातरकर यांची धडक कारवाई. मेळघाट व्याघ्र प्रकल्पातून गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे लाकूड तस्करी. मेळघाट क्षेत्र हा मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवर वसलेला आहे. याचा गैरफायदा घेत मध्य प्रदेशातील तस्कर अधूनमधून निरनिराळ्या प्रकारची तस्करी करीत असल्याचे निदर्शनास आले आहे. ज्यामध्ये गांजा तस्करी, दारू तस्करी, सालाई डिंक तस्करी, इतर वन उपवस तस्करीसह वन्य प्राण्यांच्या शरीरातील अवशेषांची तस्करी करताना निदर्शनास आले आहे. अशीच एक मोठी लाकूड तस्करी नुकत्याच धारणी वन परिक्षेत्र अधिकारी पुष्पा सातारकर यांच्याकडून करण्यात आलेल्या एका कारवाईनंतर उघडकीस आली असून या धडक कारवाईनंतर संबंधित तस्करांचे धाबे दणाणले आहे. प्राप्त माहितीनुसार धारणी वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पा सातारकर यांना त्यांच्या सूत्रांकडून माहिती प्राप्त झाली होती की परतवाडा सीमाडोह मार्गे एका टाटा कंपनीच्या ट्रकमध्ये संत्रा लाकूडच्या खाली अडजात लाकूड टाकून मध्य प्रदेशमध्ये आंतरराष्ट्रीय तस्करी केली जात आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारावर वनपरिक्षेत्र अधिकारी सातारकर यांनी गेल्या रविवारी दुपारी तीन वाजताच्या सुमारास धारणी वन उपवस तपासणी नाक्यावर सापळा रचून ट्रक क्रमांक एम पी शून्य नऊ एच अठ्ठावीस एकोणचाळीस ला थांबवून विचारपूस केली असता वाहन चालकाने उडवाउडवीचे उत्तरे दिली. संबंधित ट्रकला खाली करून बघितले असता सदर ट्रकमधून संत्रा जळाऊ लाकूड खाली मोठ्या प्रमाणात अडजात लाकूड आढळून आले, ज्यामध्ये तिनस, बेहडा, नीम, सिरस, संत्रा असे एकूण दहा हजार आठशे आठ घनमीटर एक लाख छत्तीसशे एकोणपन्नास किमतीचा लाकूड जप्त करण्यात आला. विनापरवाना वन उपवस तस्करी केल्याप्रकरणी संबंधित वाहन चालक मोहम्मद दाऊद, मोहम्मद जिकर राहणार बुऱ्हाणपूर आणि सलीम मिर्झा राहणार बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेश यांच्या विरुद्ध भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम एक्केचाळीस व महाराष्ट्र वन नियमावली दोन हजार चौदा कलम एकतीस व सत्तेचाळीस अन्वये वृक्षतोड अधिनियमाच्या नुसार कारवाई करण्यात आली आहे. गेल्या रविवारी करण्यात आलेल्या कारवाईनंतर गुप्त सूत्रांकडून मिळालेल्या एका विशेष माहितीनुसार सदर ट्रक हा सलीम मिर्झा नामक व्यक्तीकरिता बुऱ्हाणपूर येथे अवैध माल घेऊन जात होता. अशा प्रकारची तस्करी गेल्या बऱ्याच काळापासून सुरू असून संत्रा जळाऊ लाकूड खाली सागवान व इतर अडजात प्रजातीच्या लाकूडची तस्करी केली जात आहे. इतकेच नव्हे तर या संत्रा जळाऊ लाकूड खाली इतर खळबळजनक गांजा, दारू, सलाई डिंक तस्करी सुद्धा केली गेली असावी असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही.
Dharni वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पा सातारकर यांच्याकडून करण्यात आलेल्या कारवाईनंतर परतवाडा ते धारणी मार्गावर असणारे वन उपवस तपासणी नाका बिहाली, सीमाडोह, हरिसाल, धारणी आणि भोकरबर्डी या नाक्यावरील अधिकारी कर्मचाऱ्यांची कार्यप्रणाली संशयास्पद बनली आहे. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता वरिष्ठ प्रशासनाने याकडे विशेष लक्ष देऊन वस्तुनिष्ठपणे चौकशी करण्याची सक्त गरज आहे. वरिष्ठ प्रशासनाने ही चौकशी जर वस्तुनिष्ठपणे केली तर नक्कीच या चौकशीअंती वनविभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे तस्करीमध्ये तार जुळतील हे मात्र नक्की. मध्य प्रदेशातील तस्करी आता अडजात तस्करीमध्ये जप्त करण्यात आलेल्या ट्रकला सोडविण्याकरिता धारणी येथील वन विभागातील एका वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्कात असल्याची चर्चा आहे. तो ट्रक लवकरच देवाणघेवाण करून सोडला जाण्याची विशेष माहिती गुप्त सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. जप्त ट्रक संबंधित वन विभाग सरकार आता कोणती कारवाई करणार याकडे समस्त पर्यावरण प्रेमींचे लक्ष वेधले आहे. हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह शकील अहमद, विदर्भ न्यूज, धारणी.